राष्ट्रपती पदक विजेते
रविराज चव्हाण आणि सतपाल सोनटक्के.
महाराष्ट्र चॅम्पियन शुभम चव्हाण यांचा तो बंधू आहे
आणि सतपाल सोनटक्के शिवनेरी तालीम करून वाघमोडे सरांचा पट्टा आहे. आज
माळशिरस तालुक्यातला मेरठचा पैलवान आहे.
मेळतचा पैलवान आहे, त्याच तालुक्यातला पैलवान आहे. पण दोघांचं वैशिष्ट्य सांगतो, दोन वर्षामध्ये या दोघांनीही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर कुस्त्या केल्या त्यांच्यावरती विजय मिळवून आले हे दोन्ही पैलवान आहे. आज ठकास ठक भेटलेला आहे. खरंच विके नायकोडी सर, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नाव असणार हे पैलवान आहे, फार मोठं नाव आहे.
कुस्ती आत्ताच बापूंनी सांगितलं, महाराष्ट्रात नव्हे नव्हे उत्तर भारतात फार मोठं नाव असणारा हा रवी उर्फ शिवा चव्हाण आहे.
हो हो
आठ दिवसापूर्वी हो हो सराव करतोय.
ए सतपाल,
पंच म्हणून कोण लाभले? ज्यांच्याजवळ दैव आहे आणि दानती आहे.
हो
देणाराचं सुद्धा घेणाराचं सुद्धा भाग्य लागतंय. लाखो रुपये इनामाची कुस्ती डी आर जाधव अण्णा राष्ट्रपती पोलीस पदक सन्मानित उपाध्यक्ष भारतीय कुस्ती महासंघ.
सतपाल माग सरकू नको, माग सरकलास तर काय पोरं लढत्यात, नुसते टाळी वाजून त्यांचं स्वागत करा. अतिशय चांगलं काम आहे.
कामाचा कामाचं तेवढं ठेवलं आणि बाकीचं जाळून टाकलं.
शाबास,
एकेरी पटाला लागतोय सतपाल सोनटक्के.
पट धोडकावून लावलेला आहे रवी आणि सतपाल.
रवी चव्हाण आज मोठा जोडीदार
खरं सांगतो, कुस्तीतले जादूगार आहे.
बापू.
शाबास शाबास, काय डाव करण्याचा प्रयत्न आहे बघा.
अरे एकचाक पत्रकार मित्र सतर्क राहा. बिपिन पाटील आणि सहकारी बालेखान डांगे तिथं उपस्थित आहे. या बाजूला शिवाजी पाटील येळापूर उपस्थित आहे. महासत्ताचे कुंभार सर सुद्धा इथं उपस्थित आहे. नथुराम कुंभार
एक चाक मधनं बचलेला, हाताचा गुटखा मानावरती ठेवलेला, छातीचा बोजा पाठीव टाकलेला, डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. बघणाऱ्याच्या नजरा मात्र कुस्तीला कुस्तीकडे लागलेल्या. मला गारठ्यावरती मात
आणि खालून किल्ले तोडून गेलेला जरा टाळी वाजवा ना, टाळी. गर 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 कर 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 कर.
वा रे वा,
अरे बापरे, तिथं आत लिलाव का बाहेर लिलाव? फोटोग्राफर फोटोग्राफर पाठीमागे सरकारनं तर तुमचा फोटो उद्या निघेल.
अरे बापरे, याला म्हणायचा सतपाल.
खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. अरे वा,
पाठीव टाकलेला आहे,
हाताचा घुटना मानावरती ठेवलेला आहे.
हाताचा घोटना काढला आणि पायाचा घोटना ठेवला, त्यावरती नाव घटना आहे.
अरे उगाच कल्पना करा, उगाच हा घुटना जर आमच्या ना तर तुमच्या मानव बसला तर होल्डर मधनं बलप निघावा तसं मुदकं निघेल.
हो खरंय.
एवढं सोपं आहे का?
नाही नाही,
रवी चव्हाण त्याचं नाव आहे.
दादू चोगले मामा म्हणत होते,
अरे बापरे, कर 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 कर.
उलटा पाय धरला खाल्लं वर आला,
चाळीस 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 चाळीस. काय करायचा? बिअर बार पेट्रोल पंप.
सहज निघून जातो पटात.
पण रवी चव्हाण
उत्तर भारतातल्या अनेक पैलवानाला चारी मुंढ्यात चीत मार
बऱ्याच पैलवानांना साहिल कोहलीला मारलं, छोट्या सुदामाला मारलं, सोमवीरला मारलं, आणि आता मात्र सतपालवरती ताबा आहे.
परत ताबा घेतलेला.
राजा राजर्षी शाहूंच्या नंतर कुस्तीवरती पुत्रवत प्रेम करणारा माणूस आहे.
बिहार
शरीर खलु धर्म साधना देही आरोग्य नांदते, भाग्य नाही या पडते.
बरोबर,
राजर्षी शाहूंचा वारसा जपण्याचं काम
शाबास. आणि एकलागी भरलेला आहे, नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे. आता मात्र हा असे असे
आणि काही होऊ शकत. वादळापूर्वीची शांतता.
सतपाल सोनटक्के म्हणूनच बचलेला आहे.
नागपट्टी लावलेली जबरदस्त नागपट्टी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
पण जबरदस्त नागपट्टी, नागपट्टी गावावरती विजयी चव्हाण
रवी चव्हाण विजय.
विजयी. माईकवाले माईक ताब्यात घ्या.